कराड शहरात छुप्या पद्धतीने अवैध गांजा विकणाऱ्यांची खैर नाहीच. कराड शहर डीबीने उल्लेखनीय कामगिरी करत तब्बल सव्वा किलो गांजा केला जप्त. माननीय समीर शेख, police अधीक्षक सातारा, माननीय अचल दलाल, अप्पर police अधीक्षक सातारा यांनी सातारा जिल्ह्यात अंमली पदार्थाविरोधी मोहीम राबविली असून अंमली पदार्थ विरोधात कारवाया तीव्र करण्याच्या सूचना उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर व वरिष्ठ police निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी, कराड शहर police ठाणे यांना देऊन जास्तीत जास्त कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर, वरिष्ठ police निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी, कराड शहर police ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनेनुसार कराड शहर डीबी प्रमुख police उपनिरीक्षक राज डांगे व त्यांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने आदेशित कारवाई सुरू केली आहे. याबाबत police सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की कराड शहर चर्च परिसरात अंमली पदार्थ विरोधी कारवाईच्या अनुषंगाने विशेष मोहीम राबवून सव्वा किलो गांजा जप्त केला आहे. कराड शहर डीबी पथकाची ही कारवाई म्हणजे एक धडाकेबाज पाऊल उचलून अंमली पदार्थ अवैधरित्या विक्री करणाऱ्यांविरोधात सनसनाटी चपराक आहे. कराड शहरामध्ये चर्च परिसरात काही इसम गांजा विक्री करीत असल्याची बातमी डीबी पथकाचे प्रमुख राज डांगे यांना मिळाली. सदर बातमीबाबत सविस्तर माहिती त्यांनी वरिष्ठ police निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांना कळविली. माननीय उपविभागीय police अधिकारी अमोल ठाकूर यांनी सदर ठिकाणी जाऊन तात्काळ छापा कारवाई करण्याबाबत आदेश दिल्याने वरिष्ठ police निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी, डीबी पथक प्रमुख राज डांगे व डीबी पथकाने सापळा रचून आरोपित नामे पवन सुभाष डावरे, वय वर्ष अठरा वर्ष पाच महिने, राहणार मुजावर कॉलनी कराड याच्यासह यासर कादर शिकलगार, वय वर्ष वीस, राहणार विश्रामनगर मलकापूर कराड यांना जागीच ताब्यात घेतले. या दोन आरोपितांच्या कब्जातून सुमारे सव्वा किलो गांजा आढळून आला. यापुढेही अंमली पदार्थ विरोधी कारवाई सुरूच राहणार असून यापुढे ती अधिक तीव्र करण्याचा इशारा police सूत्रांकडून देण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय समीर शेख, police अधीक्षक सातारा, आंचल दलाल मॅडम, अप्पर police अधीक्षक सातारा, श्री अमोल ठाकूर, उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड, प्रदीप सूर्यवंशी, वरिष्ठ police निरीक्षक कराड शहर police ठाणे यांच्या मार्गदर्शन डीबी पथक प्रमुख police उपनिरीक्षक राज डांगे, अझहर शेख, सहाय्यक फौजदार संजय देवकुळे, police हवालदार शशिकांत काळे, police नाईक संतोष पाडळे, कुलदीप कोळी, police अंमलदार महेश शिंदे, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख यांनी केली आहे.
व्यसनाधीन होऊन भरकटत चाललेल्या तरुणाईला दिशा देण्याचे आणि सावरण्याचे काम सध्या कराड शहर police दलाकडून होताना दिसत असून खरोखरच कराडकरांसाठी नव्हे तर पाल्यांसाठीही ही अभिमानाची गोष्ट आहे.